भव्य अशा शाळेमध्ये या ज्ञान मंदिरातील या शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक पाटील सर आणि उपस्थित असलेले, मला नाव माहीत नसल्यामुळे सर्व माझे सहकारी मित्र, ताई, या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आपण सर्वांनी ज्या पद्धतीनं छोटेखानी माझा सत्कार केला त्याबद्दल प्रथमतः मी आभार व्यक्त करतो. आनंदाचं झाड, सरांनी परिचय करून देताना सांगितलं की आनंदाचं झाड, आनंद देणारं झाड. आपण देणारं झाड पाहिलं आहे की नाही? मग आनंदाचं झाड म्हणजे काय? झाड देतं की नाही आपल्याला? काय देतं झाड आपल्याला? सावली देते, ऑक्सिजन देतं, फळं देतं. झाडाच्या प्रत्येक पार्ट्सचा उपयोग, अगदी शेवट त्याचं जळणा जळून बी गेलं झाड, लाकूड जरी जाळलं तरी त्याचा कोळसा कामी येतो आपल्याला, त्याची राख कामी येते, बरोबर आहे की नाही? म्हणून झाड. मग आनंदाचं झाड काय? तर आम्ही आमच्या शाळेत येणाऱ्या मुलांना आनंदाचं झाड म्हणतो. तुम्ही सगळे आनंदाची झाडं आहात. कुणाला आम्ही म्हणतो आनंदाचं झाड? शाळेत येणाऱ्या लेकरांना आम्ही आनंदाचं झाड म्हणतो. मग कसं काय सर, तुम्ही असं कसं काय म्हणता? बघा, तुमच्यामुळं आम्हाला आनंद मिळतो की नाही? तुमच्या घरच्यांना आनंद मिळतो आणि आपण आनंद देतो इतरांना. आणि हे सगळे शाळेत येणारी मुलं आनंदाची झाडं असतात. माझ्या शाळेतले असू देत, तुमच्या शाळेतले असू देत, सगळी मुलं आनंद देणारी असतात. तर या आनंदाच्या झाडांना फुलवण्यासाठी, तुम्हाला चांगलं संस्कारित करण्यासाठी आम्ही गुरुजी म्हणून आमची निवड झालेली आहे, बरोबर? म्हणून आमच्या शाळेमध्ये येणारी जी मुलं आहेत ना, तुमच्या तुमच्या एवढी छान नाहीत पण आहेत. तुम्ही छान नाही, सगळे सुंदर आहात, टापटीप दिसतायत. आमचे बी येतात पण एवढे तुमच्यासारखे सुंदर नाहीत येत. हा, तुमची छान शिस्त आवडली आम्हाला. मी आमच्या शाळेत गेल्यानंतर सर फोटो काढतायत, ते फोटो दाखवीन की मी त्या शाळेत गेलो होतो आणि असे इतके शांत बसले होते, जणू काही म्हणजे टाचणी पडले तरी आवाज येत नाही, असे शांत बसत नाहीत आमची पोरं. तुम्ही कसं काय शांत बसले? गुरुजींनी काय धमकी दिली का की पाहुणे गेल्यानंतर ठोकतो आम्ही म्हणून? मग कसे शांत बसला तेवढे? मला आश्चर्य वाटतंय की तुम्ही आमच्या शाळेतले पोरं एवढे शांत नाहीत बसत बुवा. काय असेल सांगा बरं, काय असेल कारण, कशामुळे शांत बसलात तुम्ही? कोण सांगेल याचं उत्तर?
ह्या प्रश्नाचं उत्तर आलं की मी पुढचा प्रश्न विचारतो. या प्रश्नाच्या उत्तरावर पुढचा प्रश्न अवलंबून आहे. सांगता येईल कोणाला? चुकू देत काही हरकत नाही. अरे हे बघा, जो चुकतो तोच शिकतो. आमच्या शाळेमधल्या मुलांना काय कळालंय? जो चुकतो तो शिकतो. आणि चुकलं तर चुकलं. आता तुमच्या मनातलं उत्तर सांगतो, तुम्ही काय सांगू शकत होतात? कोणता? हा, सांग सांग.
सरने आम्हाला शिस्त लावली.
बर, ओके, छान. शिस्त लावली म्हणून आम्ही शांत आहोत, म्हणजे बाहेरचं कुणी आलं तर आपण शांत बसलं पाहिजे, चांगली गोष्ट आहे. पण समोर एखादा माणूस सांगत असताना आपल्या डोक्यात काही विचार आले तर आपल्या मित्राला हळूच बोलतो ना रे आपण, तसं बी कुणी बोलना, काहीतरी बोलावं असं वाटतं, पण तुम्ही ते बी बोलणार. असू द्या, काही हरकत नाही. हे बघा, तुम्ही का बोल का ऐकून घेताय तुम्ही, याचं कारण, याचं उत्तर छान असं आहे की आमचे मुलं, आमच्या शाळेतली मुलं शाळेत का येतात ते सांगतो. आम्हाला दररोज नवीन काहीतरी मिळतं शाळेत, म्हणून आम्हाला शाळेत यावं वाटतं. जर